अरे दिवानो, मुझे पहचानो, कहा से आया मै हूँ डॉन. हे गाणं म्हटलंय शरदचंद्र पवार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते jayant patil यांचे पुत्र pratik patil यांनी. हातकणंगलेमधून प्रतीक यांचे नाव पुढे येत असताना त्यांनी म्हटलेलं गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. प्रतीक हे एका स्टेजवर हातात माईक घेत गाणं म्हणताना दिसत आहेत, तर दुसरीकडे त्यांच्या कार्यकर्त्यांनी भन्नाट डान्स केला. अतिशय शांत आणि सोज्वळ स्वभावाचे असणारे प्रतीक हे मै हूँ डॉन गाणं म्हणून नेमका कोणाला इशारा देत आहेत याची चर्चा रंगली आहे. लोकसभेचे घोडे मैदान जवळ आले असताना हातकणंगले मतदारसंघातील राजकीय वातावरण देखील चांगलेच तापत आहे. 2 दिवसांपूर्वी स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी वाळवा तालुक्यातील एका फार्म हाऊसवर स्वाभिमानीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेत निवडणुकीबाबत उहापोह केला. तत्पूर्वी शरदचंद्र पवार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने कराड तालुक्यातील एका गावामध्ये बूथ कमिटी पदाधिकाऱ्यांचे प्रशिक्षण शिबिर आयोजित केले होते. या प्रशिक्षण शिबिरात jayant patil, pratik patil यांच्यासह ज्येष्ठ मंडळींनी मार्गदर्शन केले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.